शेतकरी मित्रांनो राम राम. शेती मशागतीसाठी, आंतरमशागतीसाठी आपण सगळ्यात विश्वासानं बघतो ट्रॅक्टरकडे. आणि ट्रॅक्टरमध्ये या किसान प्रदर्शनामध्ये ज्यावेळेस आपण आलो त्यावेळेस फिरत असताना आपल्याला ओळखीचा चेहरा आपल्या भूमिपुत्र आपल्या भागातले हे आपल्याला या ठिकाणी दिसले आणि त्यांच्या या स्टॉलला आपण भेट दिलेली आहे, त्यांना शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. तर त्यांचं काम या ठिकाणी कॅप्टन यामध्ये चालतंय आणि कॅप्टन प्रकारची सर्व रेंज या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. तर विशेष म्हणून त्यांची चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की भाऊनी सांगितल्यानंतर दोन फुटापासून ते पार ट्रॅक्टर मोठ्यात मोठा ट्रॅक्टर सुद्धा आमच्याकडे आहे, अशी सगळी रेंज त्यांनी सांगितलेली आहे. तर ती सगळी चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू, त्यांची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम.
राम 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 राम. शेतकरी मित्रांनो, माझं नाव पंढरीनाथ विष्णू पाटील. आपलं जसं की तुम्ही आता याच्या अगोदरही व्हिडिओ बघितलेले आहे, आपला आधार ॲग्रो इंडस्ट्रीज नावाने आपला रजापूर, अंबड आणि करमाड या ठिकाणी आपले शॉप आहेत आणि तिथं आपण power tiller, power weeder, chaff cutter, कडबाकुट्टी machine सगळं आपल्याकडे अवेलेबल असते. तसंच आपण आता tractor इंडस्ट्रीजमध्ये उतरलेलो आहे आणि आज योगायोगाने आपला जे स्टॉल पुण्या मोशी प्रदर्शनामध्ये आपलं जे स्टॉल आहे त्या स्टॉलला सरांनी व्हिजिट केले, त्याबद्दल आपले सहर्ष असे स्वागत आहे.
तर आपण हे जे ट्रॅक्टर बघताय या ट्रॅक्टरबद्दल माहिती आपण घेऊ आणि ट्रॅक्टर कशामध्ये वापरता येतील, नंतर त्यांचा रुंदी किती, त्या सगळ्या गोष्टी आपण सविस्तर घेऊ.
तर मित्रांनो, आपण जे ट्रॅक्टरची जी रेंज बघतोय आपल्या संभाजीनगरमध्ये रजापूर या ठिकाणी आपलं शोरूम आहे. तिथं तुम्ही स्वतः येऊन ट्रॅक्टरचा डेमो वगैरे घेऊन सगळं तुम्ही समक्ष बघून तुम्ही ट्रॅक्टर खरेदी करू शकता. त्याच्यानंतर अंबडला पण आहे आपल्या जालना जिल्ह्यामध्ये. तर ट्रॅक्टरविषयी अधिक माहिती आमचे अधिकारी सांगतील.
नमस्कार, मी अक्षय भोसले, कॅप्टन ट्रॅक्टर कंपनीमध्ये सिनियर टेरिटरी मॅनेजर या पदावर काम करतो. आज मी तुम्हाला थोडंसं आपल्या कंपनीबद्दल आणि थोडंसं कंपनीच्या मॉडेलबद्दल माहिती सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपली जी कंपनी आहे ती भारतामधील लहान ट्रॅक्टर तयार करणारी पहिली कंपनी आहे, जे की सध्या बारा एच पी पासून अठ्ठावीस एच पी पर्यंत मॉडेल तयार करते. आता लहान ट्रॅक्टर बनवण्यामागचा हे उद्देश असा की आता दिवसेंदिवस शेती कमी होत चाललेली आहे, बैलांचा वापर कमी होत चालला आहे, यांत्रिकीकरण वाढत चालले, त्याच्यामुळे लहान ट्रॅक्टर हा सर्व शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. तर चला तुम्हाला मी माहिती देतो आमच्या या दोनशे त्र्याऐंशी फोर व्हील डब्ल्यू मॉडेल बद्दल. ठीक आहे, येस, हा मॉडेल आहे अठ्ठावीस एच पीचा.
आणि एच पी पण सांगत चला.
तर याची मी तुम्हाला सुरुवातीला माहिती देतो. हा जो बोनट आहे हा आपण सिंगल पीस बोनट दिलेला आहे, जो की इंडस्ट्रीमध्ये कोणतीच कंपनी प्रोव्हाइड करत नाही.
बर, हो, बर बर.
याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो याला हायड्रोलिक.
सिंगल पीस बोनटचा फायदा पण सांगा थोडक्यात.
येस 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 जो आपला हा सिंगल पीस बोनट आहे हा हायड्रोलिक सिस्टीम वरती आहे.
बर
ऑटोमॅटिक तुम्ही सोडला की ऑटोमॅटिक वरती जाणार आहे. बघा याच्यामध्ये कसं आहे, बाकी कंपन्याचं कसं असतंय, याला खोलल्यानंतर तीन पद्धतीने खोलतो, त्याला स्टँड वगैरे लावला लागतो, ही पद्धत नाही आपल्याकडे.
बर बर. हा हा. बर.
याच्यानंतर दुसरी जी सिस्टीम आहे याला आपण तुम्ही इथं पाहू शकता ट्राय टाईप एअर क्लीनर दिलेला आहे, ज्याचा फायदा असा की जे हा चॉक होत नाही लवकर आणि तुम्ही बाहेरून त्याच्यावर लक्ष देऊ शकताय, तुम्हाला लगेच मीटरमध्ये शो करतो, चॉक झाल्यानंतर लगेच तुम्ही त्याला साफ करू शकताय.
हो. बर बर बर.
प्लस याच्यामध्ये जी दुसरी सिस्टीम आपण दिली आहे तुम्ही हे पाहू शकताय, हे आहे Coolant with recovery bottle.
Coolant. बर बर.
म्हणजे याच्यामध्ये काय होतंय, आपला ट्रॅक्टर आहे वॉटर कुलिंग सिस्टीमवर, म्हणजे तुम्ही बाहेरूनच चेक करू शकता की आपल्या खूप पाण्याची क्षमता किती आहे.
हो,
म्हणजे शेतकऱ्याला कुठं आतमध्ये जास्त लक्ष घालायची गरज नाही.
बरोबर.
बोनट खोलला की लगेच इथून दिसून जाते.
आणि हे महत्वाचे काम आहे.
खूप महत्वाचे ट्रॅक्टरमध्ये पाणी आणि ऑइल दोन गोष्टी खूप महत्वाच्या.
बरोबर.
नंतर तुम्ही पाहू शकता ही जे आपण बॅटरी दिलेलं आहे, एक्साइड कंपनीची बॅटरी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
हो,
प्लस बॅटरी समोर देण्याचं कारण काय, फ्रंट लिफ्टिंगचं पण ते काम करते, प्लस सेफ्टी पण आहे, बॅटरी एकदम सेफ होऊन जाते इथं. याच्यानंतर तुम्ही पाहू शकता याला आपण जे समोर दिलेलं आहे हा आहे टो हुक, जेणेकरून तुम्हाला जर ट्रॅक्टर टो करायचा असेल ही एक सुविधा लहान ट्रॅक्टरमध्ये कुठलीच कंपनी देत नाही, एकमेव आपली कंपनी आहे की जी येस येस.
बरोबर. ते बांधाबांधी करावं लागते बा पुढं.
याच्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो ट्रॅक्टर आहे आपण फोर व्हील या ऑप्शन मध्ये दिला आहे.
Four wheel drive.
Four wheel ड्राईव्हचा option असण्यामागचा त्याचा फायदा मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून आपण ऊसाच्या शेतीमध्ये किंवा ज्यावेळेस चिखलाची शेती असतो किंवा पेरणी करताना तर त्याच्यामध्ये काय होतं, जर टू व्हील ट्रॅक्टर असेल तर टायर स्लिप होतात.
हो, बरोबर आहे.
फोर व्हील असल्याचा फायदा काय आहे, ट्रॅक्टर स्लिप होत नाही, ॲव्हरेज जास्त देतो, प्रोडक्टिव्हिटी जास्त निघते, बरोबर. याच्यानंतर याला आपण जे पॉवर स्टेअरिंग दिले आहे, सिंगल ऍक्टिंग पॉवर स्टेअरिंग दिलं आहे, जे की सेम कार सारखी सिस्टीम दिलेली आहे, जे की तुम्ही एका बोटाने तुम्ही स्टेअरिंग वळून ट्रॅक्टर वळू शकताय, जेणेकरून आपल्या ट्रॅक्टरचा टर्निंग रेडियस तो दोन पॉईंट एक मीटर, म्हणजे खूप कमी जागेमध्ये ट्रॅक्टर होतो.
बर. हो. बर. बर.
तुम्हाला मी पुढे दाखवतो, एक मिनिट इकडे या.
हो.
याच्यामध्ये आपण इथं जी फूट स्टेप दिलेली आहे, तुम्ही इथं पाहू शकता की ही जी फूट स्टेप आहे की ट्रॅक्टरवरती चढण्यासाठी दिलेली आहे.
हा हा हा.
लहान ट्रॅक्टरमध्ये कुठलीही कंपनी येत नाही, आपण इथून आसान पद्धतीने याच्यावरती चढू शकतोय. तुम्ही पाहू शकता हा जो
म्हणजे एक दिवसाचं काम नाही ना हे, घडी घडी माणसाला काम करणं हे सोयीचं काम केलं बघ.
येस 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 सोयीचं काम केलंय. या याच्यानंतर तुम्ही बघा हा जो फ्लॅट बॅक एंड सपोर्ट दिलेला आहे, बाकी ट्रॅक्टरला तुम्ही जर बघितलं तर समोर इथं गिअर वगैरे असतो, खूप अडचण असती, बसण्याची अडचण होती.
म्हणजे हा हा हा
तर आपल्या कंपनीने याच्यावरती विचार करून एकदम असं सुटसुटीत बसतंय.
बरोबर.
हे बघा कुठला ताण नाही. प्लस जे शीट दिलेलं आहे याला तुम्ही पाहू शकता हे ऍडजस्टेबल शीट आहे, हे पाच प्रकारे ऍडजस्ट होतो.
हो, बरोबर.
तर याच्यामध्ये तुम्ही पाठीमागं घेऊ शकताय, समोर घेऊ शकताय, वर घेऊ शकताय, खाली करू शकताय.
बर. हो.
प्लस दुसरं एक फीचर म्हणजे याला आपण वजनाच्या याच्यानुसार ऍडजस्टमेंट करू शकतो. तुम्ही हे पाहू शकता एकदम सस्पेन्स आहे, म्हणजे ड्रायव्हरने दिवसेंदिवस जरी ट्रॅक्टर चालवला तरी कुठलाही त्याला त्रास होणार नाही. प्लस आता याच्यामध्ये तुम्हाला मी गिअर सिस्टीम दाखवतो.
बर.
तुम्ही गिअर बॉक्स आपला बघू शकता, याला fully sliding mesh gear box आहे. याच्यामध्ये आपण हाय लो मीडियम नऊ प्लस तीनचा गिअर बॉक्स दिलेला आहे, जो की लहान ट्रॅक्टर म्हणजे आठ प्लस दोनचा असतो.
बर.
आपण ऍडव्हान्स फीचर्स हे दिलेला आहे, बरोबर.
बर.
हा आपला आहे मेन गिअर एक दोन तीन प्लस रिव्हर्स, आणि हा आहे हाय लो मीडियम.
हो.
पाठीमागे तुम्हाला मी पीटीओ दाखवतो. याचा पीटीओ मध्ये आपण दोन ऑप्शन दिलेला आहे, जे की लहान ट्रॅक्टरमध्ये कुठंच पाहायला भेटणार नाही.
बर. बर.
तो हा आपला आहे पाचशे चाळीस स्टँडर्ड पीटीओ. पाचशे चाळीस स्टँडर्ड पीटीओ हा वापरायचा असतो रोटरसाठी, आणि पाचशे चाळीस इकॉनॉमी. इकॉनॉमी म्हणजे कसं तुम्हाला प्रत्येक गिअरवरती वेगळे वेगळे आरपीएम भेटणार. जसं की तुम्ही मळणी यंत्र घेतलं किंवा पाण्याचा पंप घेतला, त्यावेळेस काय असतं, आपला ट्रॅक्टर जागेवर थांबलेला असतो. मग आपण काय करतो, कमी गिअरमध्ये कमी आरपीएम वरती आपल्याला जास्त पॉवर भेटून जाते, ज्याने काय होतं शेतकऱ्याचं डिझेल बचत होती, कामामध्ये गती येते. जसं की तुम्ही मळणी यंत्राला पुली वगैरे बदलायची गरज लागत नाही, म्हणजे हे एक बेनिफिट आहे. याच्यानंतर तुम्ही हे पाहू शकता आपलं डिजिटल क्लस्टर मीटर आहे.
जे की खूप म्हणजे खास फीचर आहे. याच्यामध्ये तुम्हाला ट्रॅक्टरचे तास, ट्रॅक्टरचं टेम्परेचर, ट्रॅक्टरचं डिझेल सगळं तुम्हाला याच्यामध्ये दिसून जात आहे. नंतर याच्यामध्ये आपण इथं तुम्ही पाहू शकता, हे एक ऑप्शन दिलेलं आहे, आपण टू व्हील आणि फोर व्हीलचं ऑप्शन गिअरचं दिलेलं आहे. तुम्ही याला वरती घेतलं की ट्रॅक्टर फोर व्हील मध्ये जातो, खाली घेतलं की टू व्हील मध्ये जातो. याच्यानंतर आपण तुम्हाला पाठीमागं तुम्ही या, तुम्हाला मी सांगतो ट्रॅक्टरची जी आता हे रुंदी आहे, हा जे मॉडेल आहे आपलं आठ तीन वीसच्या टायर साईज मध्ये आहे, म्हणजे हे ट्रॅक्टर साडेतीन फुटामध्ये आहे. याच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे, कमीत कमी तीन फुटामध्ये हा ट्रॅक्टर होतो, जास्तीत जास्त आपण चार फुटामध्ये करू शकतो. जसं की आता आपल्या कंपनीकडे जे मॉडेल आहेत तर अडीच फुटापासून आपले चार फुटापर्यंत आहेत. म्हणजे कुठल्याही पिकामध्ये तुमचं ऊसापासून ते द्राक्षापर्यंत, कोरडवाहू जमीन असो किंवा बागायत जमीन असो, कुठल्याही शेतीसाठी एकमेव ट्रॅक्टर म्हणजे स्मार्ट शेतकऱ्यांची स्मार्ट पसंती कॅप्टन ट्रॅक्टर हे आपलं ब्रीद वाक्यच आहे. म्हणजे आपण जर लहान ट्रॅक्टरमध्ये एवढे व्हेरियंट देणारी कुठलीच कंपनी आहे, ऑल इन वन ट्रॅक्टर म्हणजे कुठल्याही तुम्ही काम घ्या त्याच्यासाठी तुम्हाला उपयोगी पडणारा ट्रॅक्टर. प्लस याच्यामध्ये मी तुम्हाला हे दाखवतो, आपण याला हे जी सिस्टीम दिली आहे ट्रॉलीसाठी किट दिलेलं आहे. लहान ट्रॅक्टरमध्ये कुठलीच कंपनी ट्रॉली किट प्रोव्हाइड करत नाही, ते बाहेरून टाकावं लागतं, आपण कंपनी फिटेड दिलेला आहे. याच्यानंतर आपण जे याला रात्रीसाठी नाईट विजनसाठी म्हणजे रात्रीचे कामं करण्यासाठी एलईडी लॅम्प प्रोव्हाइड केलेला आहे, जी की कुठलीच company L E D lamp provide करत नाही. याच्यामुळे काय होतं, शेतकऱ्याला कामामध्ये एकदम आसान होऊन जातं. प्लस याच्यामध्ये आपण काय केलं, वॉटर बॉटल होल्डर दिलेला आहे, जो की शेतकऱ्याला पाण्याची बॉटल वगैरे ठेवण्यासाठी उपयोगी होतो. प्लस याच्यामध्ये तुम्ही इकडे या, मी तुम्हाला हे दाखवतो हायड्रोलिक सिस्टीम. आपल्या कंपनीची सगळ्यात खास बात, एकमेव बात म्हणजे आपल्या कंपनीकडे मिता कंपनीचं हायड्रोलिक आहे, जे की ज्याची उचलण्याची क्षमता एक हजार किलोपर्यंत आहे, एक टन.
एक टन. बर.
प्लस याच्यामध्ये दुसरा फायदा आहे, याच्यामध्ये आपण सेन्सर दिलेला आहे एडीडीसी आणि पीसी. म्हणजे याच्यामध्ये काय आहे, ऑटो डाप डेप्थ कंट्रोल हा ऑप्शन दिला आहे. याचा फायदा काय असतो तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपण पेरणी करतो किंवा कुठलेही अवजार वापरतो तर शेतामध्ये काय असतं, शेतकऱ्याच्या शेतामध्ये दगड असतात, झाडाच्या मुळे असतात, त्याच्यामध्ये काय होतं, अवजार अडकल्यानंतर ते अवजार बेंड होतं, ट्रॅक्टरला झटका बसू शकतो. मग त्याच्यामुळे काय होतं, जर काही अडथळा आला की ऑटोमॅटिक आपल्या अवजारवरती येतंय, ऑटोमॅटिक अवजारवरती आल्यानंतर अडथळा केल्यानंतर ऑटोमॅटिक खाली जाते. म्हणजे हे एक खूप युनिक फीचर आहे जे की कुठलीच कंपनी प्रोव्हाइड करत नाही. याच्यानंतर तुम्ही इथं पाहू शकताय, ही जी सिस्टीम आहे ती आहे डिफरन्शियल लॉक. तुम्ही इथं लिहिलेलं पण आहे, आपल्या ट्रॅक्टरवरती ब्रँडिंग आहे. डिफरन्शियल लॉकचा फायदा असतो की भाताच्या शेतीमध्ये किंवा जे चिखलाच्या शेतीमध्ये आपला ट्रॅक्टर चालत असताना जर ट्रॅक्टर अडकला तर याच्यावरती हे प्रेस केल्यानंतर ऑटोमॅटिक ट्रॅक्टर निघून जातो. हे खूप युनिक फीचर आहे जे की तुम्हाला कुठल्या ट्रॅक्टरमध्ये पाहायला भेटणार नाही.
बर.
याच्यानंतर आपण हँडब्रेकची सुविधा दिलेली आहे. हँडब्रेकची सुविधा म्हणजे काय आहे, जेणेकरून आपण ट्रॅक्टर पार्किंग केल्यानंतर तुम्ही हँडब्रेक करू शकता, जेणेकरून लहान मुलं वगैरे बसले काय अपघात होण्याची क्षमता नाही. प्लस याच्यामध्ये आपण हे स्विच दिलेलं आहे, स्टार्टर स्टार्टर स्विच, आपण न्यूट्रल सेफ्टी स्विच म्हणता याला. याच्यामध्ये ट्रॅक्टर आपला न्यूट्रल केल्याशिवाय आणि क्लचवर पाय दिल्याशिवाय चालू होणार आहे, म्हणजे ही सेफ्टी आहे जेणेकरून काही अपवाद काही घटना घडू नये. प्लस याला आपण ब्रेकची सिस्टीम पण दिलेली आहे, याला तुम्ही ऍडजस्टमेंट ब्रेक आहे तुम्ही पाहू शकताय. प्लस दोन्ही साईडने आपण फुट स्टेप दिलेला आहे.
बर, आता याची जी रुंदी आहे, ही रुंदी किती सांगितली तुम्ही आणि हे किती एच पी ट्रॅक्टर आहे?
ठीक. आता हा ट्रॅक्टर आहे अठ्ठावीस एच पीचा.
बर.
याच्यामध्ये दोन व्हेरियंट येतात, बरोबर. हा आहे साडेतीन फुटामध्ये येणारा, प्लस सेम हाच ट्रॅक्टर, इंजिन वगैरे सगळं सेम, फक्त याच्यामध्ये आपण लहान टायर पण करू शकतो, तीन फूट चार फूट पण होतो.
बर.
याच्यामध्ये ऍडजस्टमेंट टायर, हा टायर जर पलटी करून टाकला तर चार फूट होतोय.
बर.
तीन पिस्टनचं मित्सुबिशी कंपनीचं इंजिन येतं याला. हा चार फुटामध्ये चालतो, चार साडेचार फुटामध्ये. हो,
आणि
याला अठ्ठावीस एच पीचं इंजिन आहे. चला तुम्हाला आता मी दुसऱ्या मॉडेल बद्दल थोडी माहिती सांगतो. हे आपला आहे दोन दोनशे तेवीस नावाचं मॉडेल आहे. हा येतो बावीस एच पी मध्ये, जो की याला तीन सिलेंडरचं मित्सुबिशी कंपनीचं इंजिन येतं. लहान एच पी मध्ये एकमेव आपला ट्रॅक्टर आहे की जो तीन पिस्टन मध्ये येतो. पण बाकी तुम्ही कंपनीचे जर पाहिलं तर सरासरी दोन पिस्टन, एक पिस्टन, लहान जे वीस एचच्या रेंज मधले ट्रॅक्टर असते ते. आता विड्थ आहे हा बाहेर बाहेर तीन फूट आहे, म्हणजे हा चार फुटे याच्यामध्ये आरामात चालतो. चार फुटे साडेचार फुटे मध्ये आरामात चालतो. बाकी फीचर जर बघितलं तर याला क्रोम फिनिशिंग मध्ये आपण प्रोजेक्टर लॅम्प दिलेला आहे, जो की कार सारखा आहे. तुम्ही रात्रीच्या वेळेत पण म्हणजे एकदम स्पष्ट होऊन जात आहे. प्लस टो हुक दिलेला आहे समोरती, बाकी लहान ट्रॅक्टरला नसतोय तो, बाकी याला नसतोय.
धन्यवाद.
तुम्ही पुन्हा पाहू शकता सिंगल ऍक्टिंग पॉवर स्टिअरिंग दिलेली आहे. ऊस शेतीसाठी एकमेव ऊसातला राजा वीस एच पी ट्रॅक्टर आहे. हा येतो एकमेव तीन सिलेंडर मध्ये. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहे. आता तुम्ही पाहू शकता हा हिरव्या कलर मध्ये आहे, खूप छान दिसतोय. क्रांतीचं, हरित क्रांतीचं प्रतीक असलेला हिरवा कलर आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता हे आपला आहे वीस एच पीचा मॉडेल. हा जो कलर आहे हा युनिक कलर आहे, ब्लॅक कलर, जो की फोर व्हीलर मध्येच उपलब्ध असतो. आणि तुम्ही जर मार्केटमध्ये पाहिलं तर हा कलरचा ट्रॅक्टर तुम्हाला कुठंच भेटाय बघायला भेटणार नाही. या कलरला आम्ही बगीरा असं नाव दिलं आहे या मॉडेलला. एकमेव असा मॉडेल आहे की जो वीस एच पी मध्ये टू व्हील मध्ये एक हजार किलो लिफ्टिंग कॅपॅसिटी असणारा हा ट्रॅक्टर आहे. तर आपण चला पाहूया आपला पुढील जो मॉडेल आहे दोनशे पन्नास पंचवीस एच पी. तर याच्याबद्दल अधिक माहिती आमचे सहकारी मिस्टर शकील सर देतील.
नमस्कार, अ, माझं नाव शकील शेख आहे आणि मी तुम्हाला आता कॅप्टन ट्रॅक्टरच्या दोनशे पन्नास एल एस या मॉडेलची, लोडर मॉडेलची माहिती थोडक्यात सांगणार आहे. तर हा लोडर मॉडेल आपल्याला खत वगैरे भरण्यासाठी, रेती, खडी, वाळू भरण्यासाठी आपल्याला अ, उपयोगी पडणारा हा लोडर मॉडेल आहे. तर यात आपण लोडरची कॅपॅसिटी दि जे दिलेली आहे ते तीनशे किलोची कॅप लोडर कॅपॅसिटी आहे लोडिंगची. ते ट्रेलरमध्ये भरण्यासाठी आपण याची जी हाईट पाहू शकता, जी हाईट याच्यात आपण दिली आहे ती आठ ते दहा फुटाची हाईट आपण इथं लोडिंग मॉडेलमध्ये देतोय. त्यानंतर हा जो आहे मॉडेल आपला सिंगल पिन रिमूव्हल आहे, म्हणजे याला आपण ट्रॅक्टरपासून एका पिन आणि चार पाईप काढून सेपरेट एक पंधरा मिनिटात आपण याला सेपरेट करू शकतो.
किती वेळात?
त्यासाठी हा ट्रॅक्टर म्हणून आपण याला वापरू शकतो.
म्हणजे ट्रॅक्टर म्हणून वापरता येतं नंतर त्याला पण. बरं, आणि हो आणि हो हो आणि हे लोडर कशा एक कारखान्याला काम येईल, एक तुमच्या जिनिंगला काम येईल, खत भरायला काम येईल.
यात आपण स्टँड दिलेले आहे समोर. हे आपल्याला लोडिंग हा जिनिंगला खत भरायला जे भरायचे काम आहेत ते ते सगळे काम यांना आपण करू शकतो. यात आपण इथं याचा सिंगल ऑपरेटिंग लिव्हर दिलेला आहे. यात आपण माग मागच्या बाजूला केलं तर वरती जातं आणि पुढच्या बाजूला केलं तर खाली करू शकतो आणि साईडला बकेटचे आपण ऑपरेटिंग करू शकतो खालीवरची याचं.
तर अ, याच्यावर आपण अ, मागं ट्रॅक्टरचे सगळे इम्प्लिमेंट सुद्धा आपण याच्यावर वापरू शकतो.
ओके.
रोटावेटर, नांगर, ट्रॉली सगळे हे लोडर बाजूला काढून ठेवून आपण हे करू शकतो.